हर हर महादेव मित्रांनो, तर काहीच तासात आम्ही जात आहे केदारनाथ मध्ये.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र सोडून महाराष्ट्राच्या बाहेर आलोय भरपूर, कमीत कमी सहा सहा राज्यातून, राज्य सोडून बाहेर आलोय ना. कुठलं कुठलं राज्य लागलंय पाहून आपल्याला?
MP, UP, Rajasthan, Delhi.
Total मिळून किती राज्य झालं?
पाच राज्य क्रॉस केली आपण.
पाच राज्य क्रॉस करून आपण आलोय मित्रांनो, ते पण या इर्टिकामध्येच आपल्या. तर बघू शकता, असं बसलोय, बॅगी बिगी इथं ठेवले ते ऍडजस्टमेंट. इर्टिका सारखं सेफ्टेबल गाडी कुठलीच नाही मला तर वाटतं. कारण का आम्ही एवढी जण आहे, ते सहा सात जण आहे आम्ही, तरी पण कम्फर्टेबल मध्ये बसलोय. मागे दोन खोंड आहे आमच्या बघा, माझी मम्मी आहे मागं. आई, केदारनाथला चाललोय आपण, कसं वाटायला लागलं तुला?
एकदम छान.
आणि
केदारनाथला न्यायला लागलाय.
अचानक म्हणजे हिच्या स्वप्नात झालं. आता हिला विचारूया आपण, हिला स्वप्न काय पडलं होतं. पूजा, स्वप्न कसं काय पडलं होतं तुला?
स्वप्न कसं काय पडलं होतं? स्वप्न एवढंच पडलेलं की केदारनाथला चालली म्हणून.
हा, मग तुला वाटलं कसं काय मी तुला केदारनाथला तुझं स्वप्न पूर्ण करीलच?
मला माहित होतं, कारण की तुम्ही म्हणलेलं आहे, ह्या वर्षी मी जातो, पुढच्या वर्षी तुला नेतो.
हा, पण मित्रांनो
आणि मेन गोष्ट की तिकडून बुलावा आल्याशिवाय आपल्याला जाता येत नाही. तर ह्यावेळेस आमची पूर्ण फॅमिलीला महादेवाने बोलवलं होतं दर्शनाला. तर
आणि मित्रांनो, मी ज्यावेळेस गेलतो ना त्यावेळेस मी महादेवाला तिथं बोललो पण होतो की नेक्स्ट टाइम आलो तर फॅमिली सोबतच येईल. आणि तसंच झालं, फॅमिली सोबतच आलो आणि खूप भारी वाटायला लागले. आता इथून कमीत कमी 200-150 किलोमीटर, इथनं 200-250 किलोमीटर केदारनाथ राहिलंय. तर मित्रांनो, जसं जवळ जाईल ना तसं आनंद फील आणि थकवापणा निघूनच चाललाय. जेवढं आपण गाडीत बसलो 2-3 दिवस जेवढं म्हणजे रनिंग झालंय तेवढा थकवा पूर्ण निघून गेला मित्रांनो. काही क्षणातच किलोमीटर बघितल्यानंतर, त्याचं नाव जरी बघितलं ना केदारनाथ लिहिलेलं, तरी पण अंगातला सगळा थकवा निघून गेला. आणि मित्रांनो, एवढा लांब आम्ही म्हणजे निर्णय घेतला यायचा, तर इच्छा होती, पूर्ण मनापासून इच्छा होती पूजेची जायचं जायचं. आणि पूजाला अचानक स्वप्न बी पडलं भरपूर चांगलं, त्यामुळे जाऊ द्या, छान स्वप्न पडले म्हणलं पूर्ण करायचं माझी जिम्मेदारी आहे. आणि मित्रांनो, बायकांनी स्वप्न पूर्ण, बायकांचं स्वप्न पूर्ण करायचं काम आपलं नवऱ्यांचंच असतं. आणि बायकांनी ओव्हर स्वप्न बघून कुठली जे जे नवरं म्हणजे काय म्हणतात त्याला, पूर्ण करू शकल अशी स्वप्न बघा.
जी ना स्वप्न
ओव्हरलोड स्वप्न बघितल्यानंतर नवरा पण ओव्हरलोड होईल, <laughs> लय ताप होईल. पण काय विषय नाही मित्रांनो, बायकोसाठी पुष्पानं MLA बदलला होता आणि मी बायकोसाठी माझ्या केदारनाथला येऊ शकत नाही का? काय विषय नाही. आणि माझ्या मम्मीची इच्छा आहे की वैष्णवी देवीला जायची. जर तसा योग आला तर आपण इथनं सुद्धा वैष्णवी देवीला जाऊ शकतोय, कारण का मनाचा राजा आहे, आपण कुठं पण जाऊ शकतोय. ज्यावेळेस केदारनाथ म्हणजे पूर्ण दर्शन होईल. आणि मित्रांनो, कुठं काय काय भेटतंय, कुठं सेफ आहे, कुठं चांगली ऋषिकेशमध्ये तुम्हाला हरिद्वारमध्ये रूम चांगली, जर तुम्ही जर केदारनाथ मध्ये यायचं प्लॅनिंग करत असाल.
आणि जेवण कुठं, मेन जेवण कुठं चांगलं मिळते ह्याचा पण अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू.
देतो. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो की इथनं आम्ही आता ऋषिकेश, दिल्ली पूर्ण क्रॉस केली, आता ऋषिकेश मध्ये जातोय.
आता इथून हरिद्वार फक्त 20 किलोमीटर आहे.
हरिद्वार मध्ये जातोय. 20 किलोमीटर हरिद्वार राहिले. हरिद्वार मध्ये झाले जमाय आम्ही. आणि तिथं रूम कुठं करतोय आणि आम्ही राहतोय कुठं, खाणार पिणार कुठं आणि तिथं फिरण्यासारखं काय काय आहे, ही पण तुम्हाला अपडेट आम्ही कळवतच राहील. कारण का मित्रांनो, बऱ्याच जणांचे अपदा होत्यात तिथं तुम्हाला गेल्यानंतर पास काय म्हणते त्याला, काय रजिस्ट्रेशन कुठं करायचं, काय करायचं, मी घरीच करणार होतो. पण मला ब्लॉग मध्ये जर कोणी मला सांगायचं होतं, तुम्हाला दाखवायचं होतं की कुठं भेटतंय आणि कुठं नाही. आता एवढं लांब आलोय आम्ही, तर तुमच्यापर्यंत सुद्धा काही गोष्टी चांगल्या गेलेल्या चांगलंच आहे. आणि रजिस्ट्रेशन कुठं करतात, कशा पद्धतीनं त्याची म्हणजे काय म्हणते त्याला प्रोसेस काय आहे, ही पण तुम्हाला दाखवतो.
प्रोसेस
आणि कुठं भेटतंय हरिद्वारमध्ये हे पण तुम्हाला दाखवतो. हरिद्वारमध्ये गेल्यानंतर काय काय आहे आणि काय काय नाही हे पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि ऋषिकेशमध्ये पण आम्ही जाणार आहे मित्रांनो. ऋषिकेशमध्ये आंघोळ वगैरे करणार आणि आज गंगा आरती मस्त बघणार आम्ही. या गंगा आरतीला सुद्धा जाणार. आज आमचा मुक्काम आहे ऋषिकेश हरिद्वारमध्येच. तर सर्वांनी मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आता प्रसाद आहे मोर, आमचं पाहुणा इथं, त्यांना बोलूया आपण जरा. आईला आधी थोडं बोलूया. आई, तू आयुष्यात पहिल्यांदा एवढं लांब आली ना, आणि कसं वाटतंय तुला?
बोल ना. पहिल्यांदा आणले तू मला बाबा. एकदम छान वाटते, काय नाही.
आता आतापर्यंत आलो, एवढं थकलेलो, तुला कसं वाटतंय काय?
नाही नाही, अजिबात थकवा आला नाही, खूप चांगलं वाटलं.
आणि मित्रांनो मागं बघू शकताय, मागं कसं नियोजन केलं बघा, असं हे बसायचं मांडी घालून बसते. आणि पूजा, तुला कसं वाटायला लागले
भारी वाटायला लागले. जसं जसं केदारनाथ जवळ येईल तसं तर लयच भारी वाटायला लागले. नाव बघितलं की 300 किलोमीटर राहिले, मग तर लयच भारी वाटायला लागलं.
अजून? बाकीचं काय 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 कसं वाटलं, प्रवास कसा वाटला तुला?
प्रवास कालचा दिवस एकदम म्हणजे असं बोर गेला, कारण की पोरांना त्रास झाला.
आपण हॉटेल सोडून एवढं लांब आलोय, हॉटेल पब्लिकला काय बोलशील?
तर हॉटेल चालू आहे, असं नाही की आम्ही बाहेर आल्यामुळे हॉटेल बंद ठेवलं. तर हॉटेल तुमच्या सेवेसाठी चालू आहे, तुम्हाला जायचं असेल तर हॉटेलवर नक्की जाऊ शकता.
आणि मित्रांनो काल एक बाहेरून लोक आलती, म्हणजे पब्लिक आलत जेवायला, फॅमिली आलती हॉटेलला. त्यांनी कॅमेरा चालू करायला लावला आणि कॅमेरा समोर आम्हाला बोलत होती ती, असं हाय बाय दादा आम्ही आलतो इथं, पूजा ताई आम्ही आलोय तुमच्या हॉटेलला जेवायला, तुम्ही नाही. मग त्यांनी आम्हाला शुभेच्छा पण दिल्या, इतक्या लांब तुम्ही गेलाय, व्यवस्थित जावा आणि दर्शन वगैरे घ्या, आमच्या बी नावचा नमस्कार घाला, तुमच्या सुद्धा नावचा आम्ही नमस्कार सगळ्याचा, माझी जेवढी सोशल मीडिया फॅमिली आहे त्यांचं तुमच्या सगळ्यांचाच नावचा मी नमस्कार घालेल मित्रांनो. आणि मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला कुणी विसरू नका. आणि तुमचं काय स्वप्न असेल केदारनाथला जायचं तर एक वर्ष तुम्ही कंप्लीट मित्रांनो आपलं जेवढं तुम्हाला समजा तुम्ही कमवताय 10,000, त्यातलं एक कमीत कमी थोडंफार थोडंफार शिल्लक दिवसाला तुम्ही एक 100-150 100-150 रुपये टाकलं ना तरी पण तुम्ही केदारनाथची ट्रिप करू शकता. आम्ही पण तसंच केलंय, जेवढं पैसे येईल तेवढं आम्ही साईडला डब्यात काढून ठेवत होतो. तिथं नाव टाकलेलं त्याच्यावर केदारनाथ दर्शन ट्रिप म्हणून टाकलं होतं.
तिथं केदारनाथ ट्रिप म्हणून नाव टाकलं होतं.
तर मित्रांनो खूप म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढं लवकर आमचं सगळं सक्सेस होईल, पण काय ना महादेवाचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर असल्यामुळे आम्ही आज इथपर्यंत आलोय. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या प्रेमामुळेच आम्ही इथपर्यंत पण यायचा प्रयत्न सक्सेस झालोय. काय गोष्टी बोलता येत नाही तर मित्रांनो, पण खरंच तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि आयुष्यभर मी तुम्हाला हसवण्याचा रडवण्याचा प्रयत्न करेल. मी हसवण्याचा प्रयत्न तुम्हाला करेल आणि रडवण्याचा प्रयत्न हिला करेल. आणि मित्रांनो आपल्या हॉटेलला जेवायला यायला विसरू नका, कारण आपल्या हॉटेलची क्वालिटी टॉपचा विषय आहे मित्रांनो. कारण का आपलं कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आपल्या हॉटेलच्या भाज्या विदाऊट कुठलाच असा केमिकल मसाला नाही, काय नाही, काय नाही. सगळं काय असेल ते नॅचरलच मित्रांनो. मग ज्याला आवडते त्याला आवडलं, ज्याला नाही आवडत ते आपलं नाव ठेवून जातात निघून, काय अडचण नाही मित्रांनो. मला तुमचे जे माझ्यापाशी येतात, म्हणजे मला भेटण्यासाठी येतात किंवा माझ्या प्रेमापोटी येतात, त्यांचा सपोर्ट आणि माझ्यावर प्रेम आहे, काय टेन्शन नाही मला. आता जाऊया आपण मित्रांनो ऋषिकेशमध्ये, हरिद्वारमध्ये.
पतंजली आले म्हणा हरिद्वार मध्ये बाबा रामदेवचा
हा हो का, ही बाबा रामदेवचा हे मठ आहे बघा, ही.
योगपीठ हरिद्वारचं.
योग हरिद्वार जायचं आहे, जायचं आहे बाबा रामदेव.
सगळे प्रोडक्ट इथं बनते
पतंजली रामदेव
तिथं
पतंजली,
स्वतः.
पतंजलीचे सगळे प्रोडक्ट
हा, सगळे प्रोडक्ट
पतंजली ठीक आहे.
पतंजलीचे प्रोडक्ट इथं मिळते सगळे.
बनते.
लय मोठा असते ना इथं.
हा, बाबा रामदेव स्वतः त्यांचं हेच आहे आश्रम.
रामदेव बाबा आहेत का इथं?
हा,
हा हो, पण
लय मोठं आहे.
लय मोठा ट्रस्ट आहे हो, लय कसलं मोठा आहे ती.
ते काय लिहिलंय की पतंजली विश्वविद्यालय.
तर मित्रांनो असंच नवीन नवीन काय काय बघायला भेटतं.
अच्छा.
आणि आता पुढे गेल्यानंतर इतकं भयंकर स्वर्ग हो, स्वर्ग काय म्हणताय तुम्ही, स्वर्ग. आणि मित्रांनो असं जिवंतपणे स्वर्ग बघायचं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवर कंटिन्यू थांबावं लागेल. हा हा, प्रसादला बोलावतो, थांबा, महत्वाचं त्या, थांबा जरा.
हा, आणि प्रसादला बोलायचं होतं, दाखवायचं होतं काय.
बोल की.
अरे कसं वाटतंय काय काय?
एक नंबर वाटतंय. तर मित्रांनो, मागच्या बारीनं हिमालयात चल म्हटलं होतं, आई टायमाला मी याला नाही म्हटलो, धोका दिला.
धोका दिला गोलीगत.
पण ह्या टायमाला आलो, चला म्हटलं ह्या टायमाला पण म्हणजे
आणि असंच जरा तिकडचं मंदिर दाखवा.
तर मित्रांनो हे मंदिर बघा कसलं आहे बघा. आला इकडं आल्यापासून मंदिर वगैरे असलं भारी बघायला भेटतंय.
साईबाबाचं.
साईबाबाचा साईबाबा.
साईबाबाचं मंदिर आहे.
शिव.
जय साईराम, ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम. तर प्रसाद, बाकीचा अनुभव कसा वाटला तुला इकडचा?
एक नंबर वाटलं, एक नंबर.
काय त्रास वगैरे?
त्रास काय नाही झाला.
पाहुण काय काय म्हणताय?
बोला, एक नंबर प्रवास चालू आहे.
आजी काय माहिती आहे ते त्याचं नाव बिव आम्हाला सांगा.
आता
आता कुठं जायचं आपण?
आता आपण हरिद्वारला चाललोय.
हरिद्वारला
हरिद्वारमध्ये पोहोचतो, एक 10 मिनिटात पोहोचल.
पोहोचलं 10 मिनिटात मित्रांनो. आणि रस्त अशी शिगडी घेऊन जावं लागतंय.
असं शेगडी घेऊन जावं लागतं मित्रांनो. हा, मॅगी बनवावं लागते.
हा,
आतापर्यंतचा प्रवास 1800 किलोमीटर झाला बरोबर.
किती झालाय?
1800
1000. तर मित्रांनो आतापर्यंतचा प्रवास हरिद्वारपर्यंत 1800 प्रवास झालाय टोटल मिळून.
हरिद्वार पर्यंत.
मला वाटतं एक 2500च्या नुसतं जायचं असेल आणि रिटर्न मला जर 5000 जर धरलं तरी पण चालेल, काय अडचण नाही मित्रांनो. थोडे इकडे तिकडे 100-200 रुपये असू द्या. सर काही पाय काढ अगं दुखायला लागले माझे एकतर. तर मित्रांनो असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी Vinayakdadabhanvase या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल मित्रांनो. मित्रांनो पुढे टोल नाका आलेला आहे. पाहुणा टोल नाका किती गेले आतापर्यंत?
मला वाटतं 15-20 तर गेला असेल.
टोल नाका लय लागले तर मित्रांनो, टोल नाक्याला कमी नाही, भरून भरून टोल नाका येतं आणि रस्ता पण क्वालिटी आहेत.
रस्ते पण चांगले आहेत ना,
असू द्या, टोल नाका टोल गेला, टोल जाण्याबाबतीत काय नाही, पण रस्ता क्वालिटी आहे राव.
वेळ बचत होते.
विनबाई, दाखव, हे दाखव, हे दाखव, इथले इथले असं दाखव लागतंय.
हो का? हा कसं आहे असं दाखवावं लागतंय.
हा.
हा हलक्यात गेले ना असं दाखवावं लागतंय. क्वालिटी क्वांटिटी बघा कसं गेट उचलते. VIP आहे आपण आता. हा ऐक का मॅच करणं कुठं अहो, महाराष्ट्र सोडलं तरी पण आपल्या हवा आहे हो, नावातच आहे विषय. कारण का MH हा MH 13 आहे विषय टॉपचा. हा
टोल किती रुपये गेला बघावं तेवढा.
ते लागा काय लागा आपण घालवली लागा.
चालेल, मी लागा का एवढी लागा बोललो बोललो आबरू घालवलेला.
अरे मला माहित नव्हतं काय
पूर्वी आमची पूर्वी आजारी पडली होती, आता बरं वाटतंय तुला बाळा?
ही झाडं कशी?
हर हर महादेव म्हण.
सेम झाड.
झाड सुपारीची.
हर हर महादेव.
हर हर महादेव, केदारनाथ बाबा की. बम बम बोले म्हणते बोला. तर मित्रांनो, रस्तो भारी आहे तिकडं आणि घर बिर ओके आहे. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आता टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.